Jay bhim मित्रांनो, एक राजा होता. गोष्टीतला नव्हे, खराखुरा राजा होता. तो राजा खूप दयाळू होता. गरिबांची त्याला कीव यायची. तो जनतेवर फार प्रेम करायचा. गरिबांसाठी, नडलेल्या आडलेल्यांसाठी तो विचार करायचा. विचार करून एखादी गोष्ट ठरवायचा. ठरलेली गोष्ट पूर्ण करायचा. जनतेत त्याचा जीव गुरफटलेला असायचा. त्याला वाटायचं आपण जनतेसोबत राहावं, जनतेशी हितगुज करावं. पण तो खरोखरचा राजा होता. त्याच्यावर राजघराण्यातील काही नियमही होते, बंधनेही होती. तरी देखील तो जनतेवर खूप प्रेम करायचा. त्यांच्यात मिळून मिसळून राहायचा. गरिबांच्या कैवारी महात्मा फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यासोबत ज्यांचं नाव घेतलं जातं असा महान राजा छत्रपती शाहू महाराज. शाहू महाराज अस्पृश्यांचे उद्धार करते होते. त्यांना अस्पृश्यांबद्दल खूप जिव्हाळा होता. असाच एक प्रसंग धडा घेण्यासारखा आहे. लोकांशी भेटता यावं, मोकळेपणाने बोलता यावं म्हणून शाहू महाराजांनी ठरवलेलं असायचं. ठराविक ठिकाणी लोकांना, जनतेला भेटायचं, त्यांच्याशी चर्चा करायची, त्यांचे प्रश्न समजून घ्यायचे. यामुळे लोक खुश होत आणि राजेही समाधानी असायचे. एके दिवशी लोकांशी बोलून झालेलं होतं, त्यांचे प्रश्न समजून घेतलेले होते. आता जेवणाची वेळ झालेली होती. लोक महाराजांची वाट पाहत बसलेले होते. वाढपी हात धरून उभे होते. महाराज काही येईनात. महाराजांचं सगळं काम आटोपलेलं होतं. त्यांच्या मनात वेगळंच काहीतरी चाललेलं होतं. महाराज कोणाची तरी वाट पाहत होते. ती मंडळी अजूनही आलेली नव्हती, म्हणून राजे अस्वस्थ होते. तेवढ्यात पाच सहा माणसे येताना दिसले. महाराजांना समाधान वाटलं. नमस्कार चमत्कार झाला, बोलणी झाली. पण ते लोक नक्की कोण होते? ते लोक होते इतिहासातील शूरयोद्धे सिद्धनाकांचे वंशज. दोन्ही घराण्यांचे राजकीय संबंध होते. येणारे तो लोक भले मोठे नसतीलही, परंतु त्यांचे स्थान मानाचं होतं. म्हणूनच राजे त्यांच्यासाठी थांबलेले होते. महाराजांसोबत ते लोक जेवणास बसले. महाराज समाधानी झाले. जेवण आटोपलं आणि सर्वजण पानावरून उठले आणि ओसरीत आले. नोकर चाकर स्वच्छता करू लागले. जेवणानंतरची पाने उचलू लागले, पण ते मध्येच थांबले. त्यांनी जेवणाची ताटे उचलणं मध्येच थांबवलं. त्यांनी ताट उचलायला टाळाटाळ केली. इतक्यात पाने उचलायचं काम थांबलंय हे महाराजांना समजून आलं. अस्पृश्यांची पाने उचलायला नोकर चाकर तयार नव्हते, पण अस्पृश्यता पाळणे, पाने न उचलणे हा अपराध आहे असे म्हणून महाराज चिडले. त्यांनी यांना कोणती शिक्षा द्यावी हा विचार करायला लागले. कामावरून काढून टाकणार, नोकरीवरून काढून टाकणार, हाकलून देणार की कामावरून काढून टाकणार अशी शिक्षा देणार ना. पण महाराजांनी असं काही केलं नाही. महाराजांनी असं काही केलं की त्यावरून समजतं की हा राजा आजही का लोकांच्या मनात राज्य करतो, का या राजाला गरिबांचे कैवारी म्हणतात, का या राजाला नुसता राजा नाही तर लोकराजा म्हणतात. तर मित्रांनो, विलंब न लावता महाराज स्वतः त्या जेवणाच्या ठिकाणी गेले आणि त्यांनी ती ताटे उचलली आणि भोजनगृह स्वच्छ करायला सुरुवात केली. हे त्या नोकरांनी पाहिलं आणि त्यांना कळून चुकलं की आपण भलती चूक केलेली आहे. आपली चूक कळताच नोकर धावतच आले आणि महाराजांचे पाय धरले आणि म्हणाले, महाराज, पुन्हा अशी चूक होणार नाही. महाराज म्हणाले, कोणती चूक, कसली चूक? तर ती चूक म्हणजे अस्पृश्यता पाळण्याची चूक. त्या नोकरांनी इथून पुढे कधीच अस्पृश्यता पाळणार नाही अशी महाराजांना कबुली दिली. महाराजांनी ज्यांना जेवायला बोलवलं होतं ते कळंबीचे इनामदार होते. शूरवीर सिद्धनाकांचे वंशज महार जरी असले तरी राजकीयदृष्ट्या ते मानाचे घर होतं. मायभूमीसाठी लढलेले होते. त्यांची किंमत वेगळी आहे. त्यांच्या पराक्रमाला इतिहासातच तोड नाही अशा थोरवीचे ते लोक होते आणि म्हणूनच शाहू महाराजांनी त्यांना मानाचे स्थान दिलेलं होतं. अस्पृश्यता नष्ट करण्याची ही महाराजांची कृती होती. मित्रांनो, या घटनेवरून समजले असेल की शाहू महाराज किती महान होते. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि कॉमेंट करायचं आहे. चला भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Jay bhim.